नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. एक जूनला बदलणार हे खास नियम जाणून घ्या, नाही तर तुम्हाला मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागेल. या संबंधी संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही महत्त्वाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. मे महिना संपायला काही दिवस बाकी आहेत आणि त्यानंतर देशात पहिल्या तारखेपासून अनेक मोठे बदल पाहायला मिळतील. एक जून पासून नियम बदल, ज्याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होऊ शकतो. चला तर मंडळी, या व्हिडिओमधून सविस्तरपणे जाणून घेऊया. बघा, पहिला बदल ड्रायव्हिंग लायसन्स टेस्ट. जूनमध्ये बदलणाऱ्या नियमांपैकी एक चतुर्थांश नियम तुमच्या ड्रायव्हिंग लायसन्सशी संबंधित आहेत. त्यामुळे आता अशी बातमी आहे की एक जून दोन हजार चोवीस पासून खाजगी संस्थांमध्ये ड्रायव्हिंग चाचण्या घेतल्या जाऊ शकतात. आतापर्यंत या चाचण्या आहेत केवळ आर टी ओ द्वारे जारी केले जाते. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या डी एल साठी ड्रायव्हिंग टेस्ट देखील करू शकता. दुसरं बघा, अशा प्रकारे पंचवीस हजार रुपये दंड आकारला जाईल. त्यामुळे एक जून पासून महत्त्वाच्या अपडेटमध्ये अठरा वर्षाखालील अल्पवयीन व्यक्ती वाहन चालविताना आढळून आल्यास त्याला केवळ पंचवीस हजार रुपयाचा दंडच नाही तर नवीन नियमानुसार पंचवीस वर्षांपर्यंत परवानाही दिला जाणार नाही. तिसरं जाणून घ्या, L P G cylinder price update केले जातील. ऑइल मार्केटिंग कंपन्या दर महिन्याला पहिल्या दिवशी एल पी जी सिलेंडरच्या किमती बदलतात. त्यामुळे एक जून दोन हजार चोवीस रोजी लोकांना या दरवाढीचा धक्का देखील बसू शकतो. एल पी जी सिलेंडरची किंमत अपडेट होण्याची शक्यता आहे. तर मंडळी, चौथा जाणून घ्या, S B I credit card. जर तुम्ही एस बी आय क्रेडिट कार्डचे ग्राहक असाल तर एस बी आय क्रेडिट कार्डचे नियम एक जून दोन हजार चोवीस पासून बदलणार आहेत. ज्यामुळे एस बी आय कार्डने दिलेल्या माहितीनुसार तुम्हाला परवानगी मिळू शकणार नाही. जून दोन हजार चोवीस पासून काही क्रेडिट कार्डसाठी सरकार संबंधित व्यवहारावर रिवॉर्ड पॉइंट लागू होणार नाहीत, ज्याचा परिणाम ग्राहकांवर होणार आहे. चला तर मंडळी, अशाच नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.